नमस्कार मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार या योजनेविषयी A to Z माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितोय की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला इतर कुठेही बांधकाम कामगार योजनेच्या सबसिडीविषयी माहिती घेण्याची गरज पडणार नाही. तर आता सद्यस्थितीला जो चालू आहे तो बांधकाम कामगार योजनेतील जे कामगार असतील यांना भांडी वाटपाचा आहे. त्या अंतर्गतच तुम्हाला मी आता चार असे घटक सांगणार आहे ज्या ही जी योजना आहे याच्यात सर्व या चौघ घटकांचा समावेश होत असतो आणि सदर घटकांची माहिती ही थोडक्यात मांडणं अशक्य असल्यामुळे मी सदर जो व्हिडिओ आहे याचे चार पार्टमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ करून टाकणार आहे. त्यातला पहिला जो असणार आहे शैक्षणिक, दुसरा जो असणार आहे आरोग्यविषयक, तिसरा जो असणार आहे तो आर्थिक आणि चौथा जो असणार आहे तो आरोग्यविषयक. तर आज आपण यापैकी सर्वात प्रथम आरोग्यविषयक जो घटक आहे याच्यात जे अनुदान भेटणार आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर यामध्ये आपण बघूयात की सर्वप्रथम आरोग्यविषयकमध्ये जर बांधकाम कामगारास दोन पाल्य असतील तर त्यांना MACIT हा जो शासकीय कोर्स असतो तो करण्यासाठी त्याला जो फी लागणार असेल त्याची प्रतिपूर्ती सदर योजनेअंतर्गत मिळत असते. आता तुम्हाला प्रश्न पडेल की याचं अनुदान कशा प्रकारे मिळेल, तर बांधकाम कामगार या योजनेच्या पोर्टलवरती एक स्पेशल असा टॅब असतो, तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म दिसेल आणि तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करायचा आहे, त्याच्यावरती सर्व माहिती भरायची आहे. सोबत तुम्ही तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, जो कोर्स तुम्ही करणार आहे त्या कोर्सचं किंवा त्या इन्स्टिट्यूटचं नाव असं एकंदरीत सर्व जोडून आणि तुम्हाला DBTद्वारे सदर पेमेंट हे भेटणार आहे. त्यानंतर दुसरा आपण आरोग्यविषयकमध्ये दुसरा जो उपघटक बघायला जाऊ तो म्हणजे जर बांधकाम कामगार असेल तर त्याला त्याची पत्नी जर प्रसूतीसाठी पात्र असेल किंवा आपण म्हणू की प्रसूती झाली असेल, जर नॉर्मल झाली असेल तर 15,000पर्यंत आणि सिझेरियन झाली असल्यास 20,000पर्यंत अनुदान ज्ञेय असणार आहे. याला सुद्धा सेम प्रोसेस आहे. बांधकाम कामगार पोर्टलवरनं एक फॉर्म भेटत असतो, तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे आणि तो डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तो सर्व फॉर्म भरून सबमिशन करायचा आहे व फॉर्म नूतनीकरण करायचं आहे. त्याच्यानंतर गंभीर आजार, जर बांधकाम कामगारास गंभीर आजार असेल तर त्या जो हॉस्पिटलचा खर्च येणार आहे त्याच्यात 1 लाखापर्यंतचं प्रावधान या योजनेअंतर्गत असणार आहे. त्याच्यानंतर आपण अजून बघूया की बांधकाम कामगारला जर एक मुलगी असल्यास त्याने कुटुंब जी शस्त्रक्रिया पार पाडली असेल, म्हणजे दुसरं अपत्य न होऊन देता फक्त एक मुलगीच असेल तर अशा मुलीच्या लग्नाच्या प्रतिपूर्तीसाठी साधारण 1 लाखापर्यंत अनुदान देय असण्याचा या योजनेत प्रावधान आहे. आणि त्याचा फॉर्म देखील तसंच की तुम्हाला पोर्टलवरच फॉर्म डाउनलोड करून संपूर्ण फॉर्म भरून क्लेम्स या टॅबवर जाऊन तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. आणि तसेच बांधकाम कामगार काम करत असताना त्याला जर कायमस्वरूपीचे अपंगत्व आलं तर 2 रुपये 2 लाखपर्यंत रक्कमचा जे अनुदान देय आहे ते या बांधकाम कामगारास मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जास्त लॉंग होऊ नये म्हणून मी हा पहिला पार्ट या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. याच्या उर्वरित 2, 3 आणि 4 असे 3 पार्टमध्ये डिवायडेशन करणार आहे. तरी हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे गरजू बांधकाम कामगार म्हणजे खरंच गरजू बांधकाम कामगार असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.